सोलापुरातील पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशालेचा ब्याऐंशीवा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेचा ब्याऐंशीवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त तथा कुचन प्रशालेचे माजी विद्यार्थी पांडुरंग दिड्डी तसंच प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचे माजी उपमुख्याध्यापक बाळासाहेब कोर्टीकर आणि अरविंद चिन्नी हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रास्ताविकात कुचन प्रशालेच्या स्थापनेचा इतिहास आणि प्रगतीविषयी माहिती सांगितली. बाळासाहेब कोर्टीकर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना उज्ज्वल यश मिळवा तसंच शाळेचा आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचा गौरव होईल असंच आपलं वर्तन ठेवा असं सांगितलं. या प्रसंगी व्यावसायिक शिक्षण विभागाचे सांस्कृतिक प्रमुख नरेंद्र गुंडेली यांनी कुचन प्रशालेवर केलेली स्वरचित अमृत ही कविता सादर केली. अध्यक्षीय समारोपात पांडुरंग दिड्डी यांनी सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेच्या नावलौकिकात आजी माजी पदाधिकारी, विश्वस्त, शिक्षक यांचं योगदान होतं. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख रुपाली क्षीरसागर यांनी केलं.
कुचन प्रशाला म्हणल्याबरोबर आत्ता सरांना मी फोन केला होता दुसऱ्या कामासाठी. त्यांनी म्हणले असं असं कुचन प्रशालेचा ब्याऐंशीवा वर्धापन दिन आहे, तुम्ही ताबडतोब या. मी का आलो इथं की ही कुचन प्रशाला म्हणजे मी माजी विद्यार्थी आहे, या शाळेत शिकलेला आहे, या शाळेत अकरावीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, म्हणून मी ताबडतोब त्यांनी म्हणल्याबरोबर मी आलो. आणि विशेषतः सांगायचं म्हणलं तर माजी विद्यार्थी म्हणत असताना मला एवढा अभिमान वाटतं. त्यावेळचे शिक्षक सुद्धा चांगले होते आणि आत्ताही शिक्षक चांगले आहेत. त्यावेळी मुख्याध्यापक बेतसर होते, बेतसर होते बेतसर एवढे चांगले माणूस होते की त्यांनी इथं उभारल्यानंतर कुठलाही विद्यार्थी असो, कोणाही शिक्षक असो, शांततेने पद्धतशीर जातात, ते कधी रागाला येणार नाही, काही नाही, असं शिक्षक होते, मुख्याध्यापक म्हणून काम करत होते. या ठिकाणी आता मेटे सर आहेत, मेटे सरांचा स्वभाव स्वभाव तसंच आहे.